आज आपण पुरणपोळीचाच एक शाही प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे त्रिपुरसुंदरी. कर्नाटक येथील धारवाड येथे हा पदार्थ बनवला जातो. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी, अतिशय नाजूक, सुंदर आणि अप्रतिम चवीची ही त्रिपुरसुंदरी आहे. याला श्रीमंत पदार्थ म्हटलेला आहे. त्रिपुरसुंदरी नावाच्या देवीसाठी हा नैवेद्य बनवला जातो, म्हणून याला त्रिपुरसुंदरी असे म्हटले जाते. हा पदार्थ बनवल्यानंतर कशा प्रकारे सर्व केला जातो याबद्दल सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी शिवानी सागवेकर, Shivani Recipes या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. चला पाहूया त्रिपुरसुंदरी कशी बनवतात ते. इथे मी चण्याची डाळ साधारण पाच ते सहा तास भिजत घातली होती, ती व्यवस्थित भिजली गेली आहे. ही डाळ तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुतली आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली त्याच वाटीने एक वाटी बदाम आपल्याला भिजत घालायचे आहे. डाळ जेव्हा भिजत घालतो तेव्हाच बदाम पाण्यात भिजत घालायचे. बदाम छान पाण्यात भिजल्यामुळे त्याची साल पटकन निघते. रात्रभर डाळ भिजत घातल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहा डाळ किती छान भिजली आहे. आता त्यातले पाणी काढून ती स्वच्छ धुवून आपण शिजत घालूया. डाळ टोपात काढून घेऊ. साधारण या वाटीने एक वाटी इतकी चण्याची डाळ घेतली. ही डाळ बुडेल इतकेच पाणी घालायचे आहे. थोडेसे डाळीच्या वर पाणी आले पाहिजे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाते. याच वाटीने तीन वाटी पाणी घातले. किंचित थोडे मीठ घालायचे. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप घालू. हे सर्व मिक्स करून घेऊ. डाळ मध्यम आचेवर शिजवून घेऊ. डाळ शिजेपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. इथे मी ज्या वाटीने डाळ मोजून घेतली त्याच वाटीने दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले. हे गव्हाचे पीठ मी एका ओढणीने वस्त्रगाळ करून घेतले आहे. टोपाला ओढणी गुंडाळून हे गव्हाचे पीठ मी चाळून घेतले आहे. यामुळे कणकेमध्ये जराही कोंडा जात नाही आणि त्यामुळे कणिक अशी अगदी छान अशी मैद्यासारखी मऊसूत चाळली जाते. यामुळे पोळी मऊसूत आणि जराही फाटत नाही. आता यामध्ये अगदी थोडे मीठ घातले. मीठ पिठामध्ये एकत्र करून घेतले. आता मी इथे कोमट दुधामध्ये थोडे केशर भिजत घातले होते, ते केशरयुक्त दूध यामध्ये घालू. पीठ मळण्यासाठी मी इथे एका ग्लासमध्ये थोडे पाणी आणि थोडे दूध असे एकत्र करून पीठ मळून घेणार आहे. घट्ट असा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. कणिक मळून झाली आहे. यावर थोडे तूप लावून घ्यायचे. वीस ते पंचवीस मिनिटे झाकण ठेवून कणिक ठेवून द्यायची. डाळ शिजली की नाही ते पाहू. डाळ छान शिजली आहे. आता यातलं पाणी वेगळं करायचं आहे. एखाद्या चाळणीवर ही डाळ आपल्याला गाळून घ्यायची आहे. यातले जे पाणी आहे ते कटाच्या आमटीसाठी वापरू शकतो. ही डाळ टोपात काढून घेऊ आणि मॅशरने मॅश करून घेऊ. इथे मी बदाम सोलून घेतलेले आहेत.
सोलून घेतलेले बदाम मिक्सरच्या भांड्यात घालून अगदी गरजे इतपत दोन ते तीन चमचे पाणी घालून यांची फाईन पेस्ट करून घ्यायची. अगदी शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचे आहे. आता मी पुरणाच्या चाळणीने मॅश केलेली डाळ पेल्याच्या साहाय्याने चाळून घेणार आहे. यावरच करून घेतलेली बदामाची पेस्ट ही चाळून घेणार आहोत, म्हणजे कुठेही डाळीचे किंवा बदामाचे कण शिल्लक राहणार नाहीत. एकसारखे पुरण आपले तयार होईल. इथे डाळ आणि बदामाची पेस्ट छान अशी चाळून घेतली आहे. आता यात ज्या वाटीने डाळ आणि बदाम मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी मावा घ्यायचा. इथे मी मावा बारीक किसणीने किसून घेतला आहे, म्हणून मी तो चाळणीवर गाळून नाही घेतला. आता हे तीनही जिन्नस एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. गॅसवर मंद आचेवर हे भांडे ठेवून हे मिक्स करून घेऊ. यात ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने दीड वाटी साखर घालू. कपने मोजाल तर एक कप इतकी आहे. हे असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. साखर घातल्यानंतर हे मिश्रण पातळ होते, तर ते मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचे. आता आपले मिश्रण चांगले घट्ट होत आले आहे. गॅस बंद करू. पलेता मिश्रणात पूर्ण उभा आहे, म्हणजे मिश्रण परफेक्ट झाले आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला केशरच्या काही काड्या आणि वेलची पूड घालायची आहे. आता हे मिक्स करून घेऊ. आता हे मिश्रण थंड व्हायला ठेवू. मळलेल्या पिठावरील झाकण काढून बघू. आता अर्धा चमचा साजूक तूप घेऊन थोडा पाण्याचा हात लावून हे पीठ छान असे तिंबून घ्यायचे. तूप आणि पाणी याने कणिक छान तिंबून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपण चांगली अशी कणिक तिंबून घेतल्यामुळे ती अगदी छान अशी लवचिक तयार झाली आहे. आपण इथे जराही तेलाचा वापर करणार नाही आहोत. आता आपण मिश्रणाकडे वळू. मिश्रण थंड झाले आहे. ते छान असे मळून एकत्र करून घेऊ. ते एका भांड्यामध्ये काढून घेऊ. लहान असा कणकेचा गोळा घेऊन तो तांदळाच्या पिठामध्ये घोळवून त्याची पारी बनवायची आहे. लाटताना तांदळाचे पीठ घेतले तर tripura sundari लाटताना खूप सोपे जाते. आता पारी बनवून झाली की सारणाचा गोळा ह्यामध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. अंगठा वर वर असा उचलत जायचा आहे आणि पुरण असं दाबत जायचं आहे. सगळ्या कडा एकत्र आणून असं हे बंद करून घ्यायचे. जास्तीचे पीठ काढून टाकायचे आणि तिथेच त्याचे तोंड बंद करून चपटा असा गोळा तयार करून घ्यायचा. तो तांदळाच्या पिठात घोळवून घ्यायचा. लाटण्यापूर्वी थोडे सर्व बाजूनी प्रेस करून घ्यायचे, म्हणजे आतले सारण एकसारखे सर्वत्र पसरलं जातं. आता पोळी सर्व बाजूनी एकसारखी अशी लाटून घ्यायची.
छान अशी त्रिपुरसुंदरी लाटून तयार आहे. पॅन मी मंद आचेवर तापत ठेवला आहे. त्यावर त्रिपुरसुंदरी घालायची आहे. गॅसची फ्लेम जराही फास्ट करायची नाही, मंद आचेवरच आपल्याला ही शेकवून घ्यायची आहे. जर जास्तीचे पीठ असेल तर ते झटकून घ्यायचे. थोडे बबल्स दिसायला लागले की त्रिपुरसुंदरी पलटून घ्यायची. त्रिपुरसुंदरी अगदी नाजूक असते, त्यात खवा असल्यामुळे तिला हलक्या हाताने हाताळावे लागते. आता वरून भरपूर असं तूप लावून ती पलटून दुसऱ्या बाजूनेही छान असे तूप लावून घ्यायचे. अशी टम्म फुगलेली त्रिपुरसुंदरी तुम्ही नक्की करून पहा. आपली अप्रतिम चवीची त्रिपुरसुंदरी तयार आहे. मी दुसरी त्रिपुरसुंदरी बनवून दाखवते. पहिल्याप्रमाणेच ती शेकवून घेऊन भरपूर असे दोन्ही बाजूनी तूप लावून घेतले. त्रिपुरसुंदरी तयार आहे, काढून घेऊ. अशा प्रकारे सर्व त्रिपुरसुंदरी बनवून घेते. त्रिपुरसुंदरी बनवून तयार आहे. घेतलेल्या प्रमाणात मध्यम आकाराच्या तेरा ते चौदा पोळ्या बनवून झाल्या. या एका ताटात भरपूर तूप घेऊन त्या तुपात पूर्ण बुडवून मग निथळून घेऊन सर्व केल्या जातात. जर तुम्हाला एवढ्या तुपात बुडवून खायच्या नसतील तर तुम्ही शेकताना वरून भरपूर असं तूप लावलं तरी चालेल. खूप अप्रतिम होते, तोंडात टाकताच विरघळते. तर येणाऱ्या सणाला त्रिपुरसुंदरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.